नमस्कार दिनांक पंचवीस पाच दोन हजार पंचवीस रोजी रांजनगाव गावाचे पोलीस पाटलाकडून आम्हाला एक माहिती मिळाली होती की खंडाळे रांजणगाव या दोघा गा, गावाते मधी एका मेन रोड ना म्हणजे पुण्यातून अहिल्यानगरला जाणारे रोडला उजवीकडे एक निर्जन स्थलामध्ये तीन शब अर्धवट जलाले असे मिळून आले होते त्याप्रमाणे पोलिसाची टीम त्या ठिकाणी गेली आणि घटनास्थळवर वरिष्ठ अधिकारी आम्ही सुद्धा विजिट दिली त्यामध्ये एक पंचवीस ते तीस वयोगटाची महिला त्याच्याबरोबर एक एक वर्ष आणि दुसरा तीन वर्षाचा बाळ हा दोन मुले त्याच्या बरोबर अर्धवट जलालेली आ, स्थितीमध्ये मला मिळून आले त्यातून महिलाचे डोक्यावर मार सुद्धा लागली होती ब्लड त्या ठिकाणी पडला होता आणि त्याप्रमाणे रांजणगाव पोलीस स्टेशन ज्या ठिकाणी गुन्हा क्रमांक एकशे चौसष्ट दोनशे दोन हजार पंचवीस कलम एकशे तीन आणि दो दोनशे दोन अडुतीस भारतीय न्याय संहिता अंतर्गत दाखल करण्यात आला होता तेव्हापासून पोलीस स्टेशनची टीम त्याच्याबरोबर स्थानक गुन्हे शाखाची टीम वरिष्ठ अधिकाऱ्याचे पथक त्याच्यात सतत तपासामध्ये आरोपीचा शोध आणि विशेषतः ओळख पटलेली न होती मैताची मैताची ओळख पटण्यासाठी खूप काही उपक्रम करण्यात आले त्यामध्ये दोनशे पन्नास पेक्षा जास्त सीसीटीव्हीचा तपास करण्यात आला साडे सोळा हजार भाडे करू तपासण्यात आले रांजणगाव आणि पुण्याचे आजूबाजू ज्या ज्या ठिकाणी एमआयडीसी आहे ज्या ठिकाणी बाहेरून येऊन कामगार काम करताय त्याचे बद्दल तपासणी करण्यात आली त्या रस्त्यामध्ये दहा मिनिटांमध्ये दोनशे ते अडीचशे व्हीकल पास होत आहे सीसीटीव्ही मध्ये प्रत्येका व्हेकलची चाचणी करण्यात आली परंतु टीमला कुठेतरी यश प्राप्त झाला नाही म्हणून तीन चार दिवस मागचे तीन चार दिवसामध्ये आम्ही प्रत्येका पोलीस स्टेशनचे जे बेस्ट अनुभवी डिटेक्शन टीमचे आमचे पोलीस आहे त्यांना आम्ही या हॉलमध्ये बोलून घेतला अशी आमच्याकडे अठ्ठावीस लोकांची एक नवीन टीम आली त्याचे आम्ही सहा पथक तयार केले त्या सहा पथकाला वेगवेगळे पोलीस पर परिक्षेत्र जे